नमस्कार मित्रांनो, येणाऱ्या मेगा भरतीच्या दृष्टीने आज आपण सराव प्रश्नपत्रिका क्रमांक बेचाळीस पाहणार आहोत. त्याआधी सर्व मित्रांना विनंती आहे, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका व ज्या मित्रांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्या मित्रांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करावे. त्यामधला आजचा आपला पहिला प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणता दिवस जागतिक शौचालय दिन म्हणून साजरा करण्यात येतो? तर मित्रांनो, खाली दिलेल्या पर्यायापैकी एकोणवीस नोव्हेंबर हा दिवस जागतिक शौचालय दिन म्हणून साजरा करण्यात येतो. त्यानंतरचा प्रश्न आहे, हुक्काबार किंवा लाऊंजवर बंदी घालणारे पंजाब हे देशातील कितवे राज्य ठरले आहे? तर मित्रांनो, हुक्काबार किंवा लाऊंजवर बंदी घालणारे पंजाब हे देशातील तिसरे राज्य ठरले आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, स्विफ्ट इंडियाच्या संचालक मंडळ अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? तर मित्रांनो, स्विफ्ट इंडियाच्या संचालक मंडळ अध्यक्षपदी अरुंधती भट्टाचार्य यांची निवड करण्यात आलेली आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, देशातील पहिले राष्ट्रीय रेल्वे व वाहतूक विद्यापीठ कोठे स्थापन केले गेले आहे? तर मित्रांनो, देशातील पहिले राष्ट्रीय रेल्वे व वाहतूक विद्यापीठ वडोदरा, गुजरात या ठिकाणी स्थापन केले गेले आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, देशाचे मुख्य आर्थिक सल्लागार म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर मित्रांनो, देशाचे मुख्य आर्थिक सल्लागार म्हणून डॉक्टर कृष्णमूर्ती सुब्रमण्यम यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, चार आंतरराष्ट्रीय विमानतळ असणारे देशातील एकमेव राज्य कोणते? तर मित्रांनो, चार आंतरराष्ट्रीय विमानतळ असणारे देशातील एकमेव राज्य केरळ हे आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या नदीवर शहापूरकंडी धरण बांधण्यात येणार आहे? तर मित्रांनो, खाली दिलेल्या पर्यायापैकी रावी या नदीवर शहापूरकंडी हे धरण बांधण्यात येणार आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या उपाध्यक्षपदी खालीलपैकी कोणाची निवड झाली आहे? तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या उपाध्यक्षपदी विजय औटी यांची निवड झालेली आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, कोणते वर्ष अन्न व कृषी संघटना एफ ए ओने आंतरराष्ट्रीय भरडधान्य वर्ष म्हणून साजरे करण्यास मान्यता दिली आहे? तर मित्रांनो, खाली दिलेल्या पर्यायापैकी दोन हजार तेवीस हे वर्ष अन्न व कृषी संघटना एफ ए ओने आंतरराष्ट्रीय भरडधान्य वर्ष म्हणून साजरे करण्यास मान्यता दिली आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, देशातील पहिला घुबड महोत्सव कोठे आयोजित करण्यात आला? तर मित्रांनो, देशातील पहिला घुबड महोत्सव पिंगोरी, तालुका पुरंदर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, देशातील पहिले हत्तीसाठीचे विशेष हॉस्पिटल कोणत्या राज्यात सुरू झाले आहे? तर मित्रांनो, देशातील पहिले हत्तीसाठीचे विशेष हॉस्पिटल उत्तर प्रदेश या राज्यामध्ये सुरू झालेले आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, आदिवासी भाषांच्या जतनासाठी कोणत्या राज्याने एकवीस आदिवासी भाषांचे शब्दकोश तयार केले आहेत? तर मित्रांनो, आदिवासी भाषांच्या जतनासाठी ओडिसा या राज्याने एकवीस आदिवासी भाषांचे शब्दकोश तयार केलेले आहेत.
त्यानंतरचा प्रश्न आहे, शाळेनंतर ट्युशनला जाण्याचे प्रमाण जगात सर्वाधिक कोणत्या देशात आहे? तर मित्रांनो, शाळेनंतर ट्युशनला जाण्याचे प्रमाण जगामध्ये सर्वाधिक भारत या देशामध्ये आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, अठ्ठावीस सदस्यीय युरोपियन संघातून कोणत्या देशाच्या बाहेर पडण्याला ब्रेक्झिट असे संबोधण्यात येते? तर मित्रांनो, अठ्ठावीस सदस्यीय युरोपियन संघातून ब्रिटन या देशाच्या बाहेर पडण्याला ब्रेक्झिट असे संबोधण्यात येते. त्यानंतरचा प्रश्न आहे, इंटरपोलच्या अध्यक्षपदी निवडले गेलेले किम जोंग यांग हे कोणत्या देशाचे आहेत? तर मित्रांनो, इंटरपोलच्या अध्यक्षपदी निवडले गेलेले किम जोंग यांग हे दक्षिण कोरिया या देशाचे आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, सिरिल रामाफोसा हे भारताच्या दोन हजार एकोणीसच्या प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख अतिथी म्हणून आले होते, ते कोणत्या देशाचे राष्ट्राध्यक्ष आहेत? तर मित्रांनो, सिरिल रामाफोसा हे भारताच्या दोन हजार एकोणीसच्या सत्तरव्या प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख अतिथी म्हणून आले होते, ते दक्षिण आफ्रिका या देशाचे राष्ट्राध्यक्ष आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, अरविंद सक्सेना यांची खालीलपैकी कोणत्या संस्थेच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे? तर मित्रांनो, अरविंद सक्सेना यांची यू पी एस सीच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो? तर मित्रांनो, खाली दिलेल्या पर्यायापैकी सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतरचा प्रश्न आहे, सुनील अरोरा हे भारताचे कितवे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत? तर मित्रांनो, सुनील अरोरा हे भारताचे तेवीसवे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, तेरावी जी ट्वेंटी शिखर परिषद कोठे पार पडली? तर मित्रांनो, तेरावी जी ट्वेंटी शिखर परिषद ब्युनॉस आयर्स या ठिकाणी पार पडली आहे. अशा पद्धतीने अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्नावर आधारित सराव प्रश्नपत्रिका क्रमांक बेचाळीस आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका व ज्या मित्रांनी आमच्या चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल त्या मित्रांनी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करावे व या प्रश्नासंदर्भात काही माहिती विचारायची असल्यास खाली कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही आम्हाला विचारू शकता.